स्वागत आहे सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या आपल्या व्लॉगला आपण सुरुवात करूया. तर आज आहे गुरुवार आणि आता वाजता आहेत सकाळची 9:15 आता होत आहेत, म्हणजे 9 वाजून 10 मिनटं होत आहेत. आणि माझं सगळं घरातलं काम आज आवरलं गेलं आहे. उठल्यापासून लवकर उठली होती, सगळ्यात मेन गोष्ट तर लवकर, रोजच्यापेक्षा थोडं लवकर उठली होती. आणि उठल्यावर लगेच आधीचा टिफिन वगैरे झालं आणि त्यानंतर लागलीच घरं वगैरे झाडून पुसून घेतली, कारण आज अहोंचे जे काही कंपनीचे ओनर आहेत तर ते घरी येणार आहेत नाश्त्यासाठी. तर त्याच्यासाठी आधी सगळ्यात आधी तर आपल्याला काय असतं बायकांचं की घर नीट आणि क्लीन असायला हवं. तर सगळं झाडून पुसून सकाळीच क्लीन केलेलं आहे घर. आणि आता नाश्त्याची तयारी करते, जी की थोडीफार काल करून ठेवली होती, आता थोडंफार फक्त बनवायचं आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे उंबरठ्याला हळदीलेपण वगैरे मंगल कलशसुद्धा बदलायचे आहेत. तर आता तर सगळं घरातलं आवरून झालेलं आहे, आता तेच काम आहे दुपारी, तर ते करेल, हे गेल्यावर तेच करेल मी. तर चला आपण आजच्या आपल्या ब्लॉगला आपण आता सुरुवात करूयात.
आणि जसं की मी कालच्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे ऑलरेडी की थोडीफार काही बेसिक तयारी होती, तर आजसाठी ती मी कालही करून ठेवली होती. बटाटे वगैरे उकडून त्यांची भाजी बनवून घेतली होती आणि गाजरचा हलवाही रात्रीच बनवून झालेला आहे. मला वाटत होतं की नाश्त्याला बोलवलं आहे म्हणजे ते 8:30-9पर्यंत येतील असं माझ्या डोक्यात होतं, पण त्यांना खूप जास्त लेट झालं होतं. मॅमचा समोरूनच फोन आला होता की मला जरा लेट होईल, तर मग मी आरामाने करायला घेतलं सगळं. आधी सगळं घरातलं क्लीन करून घेतलं, क्लिनिंगची जी काही कामं होती ती, आणि त्यानंतर मग हे बनवायला घेतलं. आणि सकाळीच मी फ्रीजमधून भाजी बाहेर काढून ठेवली होती आणि जो काही हलवा बनवला होता तो, ज्यामुळे की तो लवकरात लवकर रूम टेम्परेचरला यावा म्हणून. आणि त्यानंतर आता ही चटणीसुद्धा मी काल रात्रीच बनवून ठेवली होती, तर आता त्याला फक्त तडका दिला मी. खरं तर त्यांना जेवणासाठीच इन्व्हाइट करायचं होतं संध्याकाळी, पण त्यांचं ते यामुळे की त्यांना महाराष्ट्रीयन जे फूड असतं आपलं तर ते आवडतं खायला. जसं की त्यांना पिठलं भाकरी आवडतं, प्लस अजून आपण भरीत भाकरी वगैरे त्यांना ट्राय करायचं होतं. पण झालं असं की त्यांच्याकडे वेळ खूप कमी असतो आणि त्या जेव्हाही येतात तेव्हा, आणि कंटिन्यू त्यांचं फिरणं असतं, त्यामुळे बाहेरचं मसालेदार पदार्थ खाणं हे ते वगैरे, त्यामुळे त्यांना हे आपलं जे काही फूड असतं तर ते ट्राय करायचं होतं. पण वेळेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग फक्त त्यांनी नाश्त्याला त्या आल्या होत्या, तरीसुद्धा वेळात वेळ काढून. माझं तर 9, 9:15पर्यंत ऑलमोस्ट घरातलं सगळं आवरून झालं होतं, फक्त मला काय गरम गरम पराठेच बनवायचे होते. पण मग त्यांचा फोन आल्यानंतर मी थोडं रिलॅक्स झाले की आहे आपल्याकडे अजून 1 तास तरी आहे म्हटलं. मग मी घरातली कामं परत जे काही राहिली होती ती घरातली म्हणजे हे हळदीलेपण वगैरे मी म्हटलं संध्याकाळी करूयात निवांत म्हणून ठेवलं होतं. पण मग आता माझ्याकडे वेळ होता तर मी कपडे लावून दिले मशीनला आणि हे हळदीलेपण आत्ताच करायला घेतलं, कारण खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि कोणी स्पेशली विशेष म्हणजे घरी येणार असेल तर तेव्हा मी आवर्जून करते. तर तेही मी म्हणजे मला सकाळपासूनच वाटत होतं की एवढं हे काम व्हायला पाहिजे म्हणून, तर बरंच झालं त्यांचं थोडं येणं उशिरा झालं, त्यामुळे हेही काम झालं. तर हळद घेतली आहे मी आता इथे आणि हळदीमध्ये चंदन पावडर मिक्स करते, जे की बऱ्याचदा सांगितलेलं आहे मी. आणि त्यानंतर थोडंसं गोमूत्र गुलाबजल घातलेलं आहे आणि आता साध्या पाण्यात मिक्स करून जे की आपल्याला पेस्ट बनवायची आहे, जसं की आपल्याला लावता येईल उंबरठ्याला तसं. आणि मग ते हळदी लेपन इथे मी आता उंबरठ्याला करून घेते. हळदी लेपन झाल्यानंतर मग ते वाढण्यासाठी मी थोडा वेळ तसंच ठेवलं होतं आणि नंतर मग त्यावर जे काही स्वस्तिक वगैरे आणि पूजा करायची असते तर ती केली होती. आणि सध्या झाडांच्या सगळ्या कुंड्या वर ठेवलेल्या आहेत, तर मला असं वाटतं की वर ठेवल्यामुळे त्यांना खूप लवकर आणि पटकन अशी फुलं येत आहेत. तर बरेच दिवस खाली होते तेव्हा यांना फुलं यायला जरा वेळ लागत होतं, पण आता छान अशी फुलं येत आहेत. तर मी हे वरूनच 2-3 फुलं घेऊन आले होते आणि सगळीच फुलं मला तोडायला आवडत नाही, झाडांवर थोडीफार फुलं मी ठेवते. तर हे दोनच आणले होते मी. आणि देवपूजेसाठी तर रोज म्हणते मी की मला आणायची आहेत, कारण आता भरपूर दिवस झाले देवपूजेला माझ्याकडे फुलंच नाही आहेत आणि अशीच देवपूजा होते रोजच्या रोज. जे की असं बघितल्यानंतर वाटतच नाही मला तर की मी आज देवपूजा केली असं. तर बघूया आता आज संध्याकाळी वगैरे जाऊन आणायला लागतील मला फुलं. इथे जवळ मी गेली होती पण मग तिथे मला आवडले नव्हते, फ्रेश नव्हते फुलं, म्हणून मी आणले नाही. कारण मी काय करते, फ्रेश जर फुलं असली तर आठवडाभर पुरतात ते, आणि जर का आपण ऑलरेडी थोडीशी जुनी झालेली फुलं आणली तर मग ती पटकन खराब होतात आणि आहो बाहेर जातात, तर ते शेतातून वगैरे घेऊन येत असतात. पण आता त्यांचंही जाणं नाही झालेलं, म्हणून मला मार्केटमध्ये जायला लागलं होतं. गरम गरम मी पराठेही बनवून घेत होती. आणि मग पहिली गोष्ट म्हणजे मला असं वाटत होतं की ऑलरेडी लेट झालेलं आहे आणि त्यांना पुढे जायला अजून लेट होईल, तर मी खूप घाई करत होती, पण त्यांनी काही नाही, खूप समजून घेतलं, निवांत असं एकदम झालं सगळं. आणि त्यानंतर जसंच त्यांना माहिती झालं की मी व्हिडिओज बनवते असं, म्हणजे त्यांना कॅमेरा लावलेला दिसला, तर त्यांनी स्वतःहून विचारलं तू काही म्हणजे करते का असं काही सोशल मीडियावर काही आहे का बॉय ॲक्टिव्ह. मग त्यांना सांगितलं मी की यूट्यूबवर व्हिडिओज वगैरे बनवते, तर त्यांना एवढं कौतुक वाटलं, वेगवेगळे आयडियाज दिले की तू असं करू शकते, तसं करू शकते, छान करतेस. आणि माझ्यासमोर लागले सर्च केलं चॅनल माझं, सबस्क्राईब केलं आणि सोबतच एवढं भरभरून कौतुक आत्तापर्यंत मी कोणाकडून माझं ऐकलेलं नव्हतं, तर खूप ॲप्रिशिएट केलं. आणि हे फक्त दुसरे म्हणजे बाहेरचीच व्यक्ती करू शकते असं मला तरी वाटतं आत्तापर्यंत. म्हणजे जे काही माझ्यामध्ये थोडीफार निगेटिव्हिटी येत होती तर की एवढे दिवस होत आले आपले अजून सबस्क्रायबर कंप्लीट नाही किंवा वॉच टाईमसाठी आपल्याला थोडंसं प्रयत्न करायला लागते, हे ते सगळं एका वेळेस थोड्या टाईमासाठी माझ्या डोक्यातून ते पूर्णपणे निघून गेलं. आणि खूप भारी मला असं वाटायला लागलं की हो आपण काहीतरी चांगलं करतोय, कोणीतरी आपल्या कामाची दखल घेते आणि पोचपावती तर हीच असते की कोणीतरी आपल्याला समोरून म्हणावं की छान करतेस असं. तर असे काही लोक आयुष्यात असले की खूप भारी वाटतं आणि जे काही करतोय ते आपण चांगलं करतोय असं कुठेतरी समाधान वाटतं मनाला, नाहीतर उगाच भीती लागून असते. तर थोडीफार ही अशी काही तयारी मी आता करून ठेवली त्यांच्या येण्याच्या आधी. तर हा जो गणपतीचा आता मी तुम्हाला फोटो दाखवला तर तो अहोंना त्यांच्या कंपनीकडूनच भेटलेला आहे चतुर्थीच्या दिवशी, जो की मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. हे पराठे मी बनवून आपली जी काही पुरणाची चाळणी असते ना त्यावर उलटे ठेवलेले आहेत, कारण दोघं साईडने त्याला हवा लागावी आणि ते जे काही असे सॉगी पडतात ना, मऊ होतात तसे नको व्हायला म्हणून, तर ते मी ते चाळणीवर ठेवलेले आहेत बनवून. आणि हे पापड मी आता भाजून घेतले आणि ब्रशने त्यांना तेल लावलेले आणि थोडीशी तिळची जी काही चटणी असते आपली तर ती मी त्यांच्यावर अशी स्प्रेड केलेली आहे. तर मॅमनं त्यांना उडदाचे पापड खूप आवडतात, तर अहोंनी मला आधी सांगून ठेवलं होतं की पापडे बनवून ठेवशील म्हणून, तर तेही मी बनवून ठेवले. आणि थोडीशी तयारी, बेसिक तयारी जी की मला पुढे त्यांच्यासमोर परत परत एक एक वस्तू घेऊन जाण्यापेक्षा तिथे करून ठेवली होती मी. जसं की पाण्याचे ग्लास आणि त्या बॉटल्स आणि सोबतच एक्स्ट्राच्या प्लेट ठेवल्या होत्या, जे की त्यांना काही लागलं तर ते त्यात घेतील म्हणून. आणि फिल्टर जरी असलं तरी ते म्हणजे असतं ना की आपण बाहेर गेलो की एकच पाणी प्यायचं म्हणून बिसलेरीचंच पाणी ते पित होत्या, तर 2-3 बॉटलही बाहेरून मागवल्या होत्या. आणि इथे आता मी त्यांच्या प्लेट्स रेडी करत होती. तर दही होतं आणि आपली हिरवी चटणी दाण्यांची आणि पराठा आणि त्यासोबत गाजरचा हलवा, काजू कतली असं बरंच काही होतं. पण त्यांनी स्वीटमध्ये काहीच खाल्लं नाही, त्यांना पापड आणि नॉर्मल असं त्यांनी दही पराठा वगैरे आणि चटणी असं त्यांनी तेवढंच खाल्लं होतं. आणि मला कौतुक त्यांचं एका गोष्टीचं खूप जास्त वाटलं, कारण की एवढं त्यांचं बिझी स्केड्यूल असल्यावर सुद्धा त्यांनी जेव्हा माहिती झालं त्यांना की मी व्हिडिओज बनवते तर एक 10 ते 15 मिनटं त्यांनी माझ्याशी गप्पा मारल्या आणि मला हे सुद्धा सांगितलं की तू हिंदीमध्ये ट्राय कर, कारण त्या हिंदी भाषिक आहेत. पण खरं तर इथे मराठीचेच वांदे आहेत, भरपूर शब्द असे माझे मायबोलीचे जे कोणी मी घरात भाषा बोलतो तर ते येतात माझ्या तोंडून, तर हिंदी तर खूप लांब आहे. आणि खरंच मी सगळ्यांची खूप आभारी आहे जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत. एवढं तुमचं प्रेम बघून किंवा मग अधूनमधून तुमच्या कमेंट्स असतात तर मला कुठेतरी वाटतं की आपण काहीतरी चांगलं करतो जे की लोकांना आवडतं आहे. तर तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून मी आभारी आहे आणि यापुढे सुद्धा असंच प्रेम असू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे आता.
तर pahune तर येणार होते 9-9:30पर्यंत, पण त्यांना यायलाच खूप जास्त लेट झालं, त्यामुळे सगळ्याच गोष्टी लेट झाल्या, नाश्ता पण लेट झाला त्यांचा. आणि आता pahune गेल्यानंतर ही एवढी अशी भांडी सिंक भरून पडलेली आहेत आणि माझं अजून जेवण व्हायचं आहे. जेवण म्हणजे मी आता तेच खाणार आहे जे काय आहे ते, कारण आता 12 12:30 होत आलेत मला वाटतं आणि त्यांना जाऊन झालं आहे तसं अर्धा पाऊण तास, पण मी जरा खाली गेली होती तर तिकडे मला वेळ लागला आणि बाकीचं काही पुढच्या घरातलं थोडं आवरलं, आता हे आवरायला घेते. चला.
आणि ते गेल्यावर मात्र मला बऱ्याच वेळपर्यंत, बराच वेळ काय मी अजूनपर्यंत खूप अशी चार्ज आणि मला खूप भारी वाटते. थोडंसं कसं कॉन्फिडन्स माझा लो झाला होता तर तो कुठेतरी पुन्हा जिवंत झाला आहे असं मला वाटतंय. आणि खरं सांगायचं झालं तर माझ्या सबस्क्रायबरचा जो काही आकडा आहे तो फार काही मोठा नाही आहे, पण जे काही आहे तर त्यात मी समाधानी आहे आणि हळूहळू होते प्रोग्रेस, वाढत आहेत सबस्क्रायबर. आणि माझं सुरुवातीपासूनच असं आहे की जी काही कुठली गोष्ट माझ्याकडे जे काही आहे, जेवढ्या प्रमाणात आहे त्यात मी सुरुवातीपासून समाधानी होती. मला ज्या काही गोष्टी हव्या असतात तर त्या मला स्वतः मिळवायला आवडतात. मी असं दुसऱ्यावर कोणाला डिपेंड राहणं मला आवडत नाही किंवा अपेक्षा करणं मला आवडत नाही की समोरच्याने माझ्यासाठी हे करावं ते करावं. तर ते गोष्ट मला जी काही आवड आहे ज्या गोष्टीची, तर आपण स्वतः का नाही मिळवू शकत हे मला आधीपासून वाटायचं आणि त्याच दिशेने माझे प्रयत्न असायचे. तर त्यामुळे मी इतर जे काही मला भेटलेलं असायचं तर त्यात तर मी समाधानी असायचेच. फक्त माझे प्रयत्न हे असायचे की आपल्याला जे स्वप्न आहेत आपले तर ते आपण कसे पूर्ण करू शकू. आणि आता तर मला एक छान असं माध्यम मिळालं आहे यूट्यूबचं, की ज्यामुळे मी काहीतरी करू शकते. तर त्यात मला तुम्हा सगळ्यांची खूप जास्त सपोर्टची खूप जास्त गरज आहे, कारण तुमच्या सपोर्टशिवाय तर पुढे जाणं अशक्यच आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. नेहमीप्रमाणे आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.